सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमोबुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलच्या वतीने सर्व या बौद्ध भूमीवर राहणाऱ्या भारतीयांना आज तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी पंचवीसशे सत्याऐंशीव्या बौद्ध पौर्णिमेच्या मंगलमय शुभेच्छा. पंचवीसशे सत्याऐंशी म्हणजे दोन हजार पाचशे सत्याऐंशी बौद्ध पौर्णिमेच्या मंगलमय शुभेच्छा. या वैशाख पौर्णिमेला सर्व बंधू भगिनींचे या SangharamBuddhist चॅनलवर सुस्वागतम सुस्वागतम. आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे वैशाख पौर्णिमा, बौद्ध पौर्णिमा. वैशाख महिन्यात येणारी ही बौद्ध पौर्णिमा संपूर्ण आशिया खंडात व जगभरातील ज्या ज्या देशात बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येने राहतात त्या सर्व देशांमध्ये म्हणजे साधारणतः सकल विश्वात आनंदाने साजरी केली जाणारी पौर्णिमा. तसं पाहिलं तर बौद्ध धम्मात तसं पाहिलं तर बौद्ध धम्मात सर्वच पौर्णिमांचे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या वैशाख पौर्णिमेला काही विशिष्ट व महत्त्वपूर्ण घटना घडल्यामुळे विशेष पूज्य श्रेष्ठ शुद्ध बौद्ध पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. त्या सर्व घटना पुढील प्रमाणे याच मंगल दिवशी म्हणजे वैशाख पौर्णिमेलाच घडल्या आहेत. त्यातील पहिली घटना म्हणजे कपिल वस्तूचा शाक्यवंशीय राजा शुद्धोधन आणि राणी महामाया यांचा पुत्र सिद्धार्थ गौतमाचा लुंबिनी या शालवनात जन्म झाला. ते वर्ष होते इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट. त्यातील दुसरी घटना म्हणजे सिद्धार्थ गौतमाला बोधगया उरुवेला येथील निरंजना नदीच्या पिंपळ बोधी वृक्षाखाली पस्तीसव्या वर्षी सम्यक संबोधित ज्ञानप्राप्ती. ते वर्ष होते इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीस. आणि त्यातलीच तिसरी घटना म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्धाचे कुशीनारा येथे शालवृक्षाखाली ऐंशीव्या वर्षी महापरिनिर्वाण. ते वर्ष होते इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी.
मात्र अशा त्रिगुणी पावन शुद्ध बुद्ध वैशाख पौर्णिमेलाच या घटना वर्ष जरी वेगवेगळे असले तरी दिवस मात्र वैशाख पौर्णिमा होता. म्हणून या मंगल दिनाच्या घडलेल्या या सर्व घटना लक्षात देऊन बौद्ध धम्मामध्ये या पौर्णिमेला बौद्ध पौर्णिमा असे संबोधण्यात येते. अशा या मंगलमय दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. भवतु सब्ब मंगलम. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो सम्राट अशोकाय. मित्रांनो, आजचा हा बौद्ध पौर्णिमा शुभेच्छामय विषय आपणास कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनपर्यंत जर या SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व सहकार्य सहयोग वाढवा. तसेच बेलच्या चिन्हास स्पर्श करून ऑल करायला विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. जय भीम, जय रमाई. साधू साधू साधू.